धबधब्यांचा, अरे पिशवी राहिली माझी मित्रांनो. जरा इथे पाऊस पडतो ना तर ती भोवल आका, वरचा पाणी खाली, खालचा पाणी वर, ढग तयार होतो. असा वागला का असा वागायचा, असा वागला का तसा वागायचा? अरे तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता सध्या सगळीकडे धबधब्यांचं वातावरण आहे, पाऊस पडत आहे आणि आपण आज अशा ठिकाणी चाललोय का तिथे सगळे ठिकाणी धबधबे धबधबे. त्या ब्लॉग मध्ये आम्ही ज्या धबधब्यावर चाललोय, जो खोडाळामध्ये आहे, हा वाडा रस्ता आहे, वाडा खोडाळा रोड. तर ह्या रोडला तुम्ही बघत असाल माझ्या मागे सगळीकडे धबधबे धबधबे. धबधब्यांचं स्वर्ग सांगितलं तरी काय वावगं ठरणार आहे. काय वाटतं तुला?
बरोबर आहे.
बरोबर आहे ना?
बरोबर आहे मित्रा. बघा, इकडे पण रस्त्याला जिकडे आपण जातो तिकडे नुसते धबधबे दिसतात. आता इथे पण धबधबे, आता याच्या खाली पण होते. आता आपण परत वरती चाललो. वरती पण अजून भरपूर असे धबधबे बघायला भेटतील आपल्याला.
तर मित्रांनो, आता माझ्यासोबत मुन्ना आहे आणि आम्ही बाईकनी चाललोय. तर मित्रांनो, इकडे मागे बघा किती धुकं आहे आणि इकडे सुद्धा धुकं आहे. तर चालू करूया आपण पुढचा ब्लॉग, कंटिन्यू बघत राहा.
मौसम है.
मौसम है मस्ताना.
क्या मौसम मस्ताना है.
तर चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतोय धबधबा. धबधब्यांचा, अरे पिशवी राहिली माझी मित्रांनो. जरा इथे पाऊस पडतो ना तर पिशवी आपल्याला पुढे भेटणार नाही. पण मित्रांनो, आपल्याला कॅमेरा चांगला राहण्यासाठी पिशवी होती, ती आपल्याला घ्यायला लागेल. घोटाळा होईल तिकडं. चला, फार मी पण फार एक्साइट झालो. मला तर ते धबधबा बघायचंच आहे. चला मित्रांनो, तर आम्ही आता सुरुवात केलेली आहे ट्रेकिंगला. चला. तुम्हाला दिसत असेल माझ्या मागे इकडे पूर्ण धुकं आहे, इकडे पूर्ण मोठी दरी आहे मित्रांनो, आणि डोंगर आहे. वाटतंय का समुद्र ते समुद्र. आणि मित्रांनो, तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवतो, समोरचा व्ह्यू. तुम्ही प्रत्येक ठिकाणी जात असाल तिथे तुम्हाला धबधबा दिसतात.
वाव. इकडे डोंगर बघा, इकडे झाडी बघा, तिकडे बघा काय आहे त्या. <laughs> तुला काय दिसलं ना? समजला का?
हो, हो.
हा, समजला. अरे.
बाष्पीभवन.
बाष्पीभवन, आका वरचा पाणी खाली, खालचा पाणी वर, ढग तयार होतो. गवत्या बघा कसा अख्खा ना समुद्रासारखा. पाहिलाय का तुम्ही? नाही ना? बघा, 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 बघा.
और तो बहुत है आगे, चलो.
अजून दाखवतो मित्रांनो. आता तर सुरुवात झाली. थोडासा कॅमेरा काहीतरी पाणी बिनी गेला असेल तर ते दिसत नसेल. तर मित्रांनो चला, इकडे बघा किती धुका आहे. इथे पण धबधबा आहे. तर आम्ही आता आलोय वैतरणा. तुम्ही हे बघू शकता. आता इथनं बघा, इथनं नाशिक आहे 59 किलोमीटर. इथं पाटी आहे, तुम्हाला दिसतंय का नाही माहीत नाही, कारण कॅमेरामध्ये पाणी आहे. तर मित्रांनो, इथनं देवबान पर्यटन स्थळ 12 किलोमीटर इथून आहे. तर मित्रांनो, तर पुढचं काही दिसत नाही आणि वरती पाटी आहे. त्या पाटीवरती देवबान पर्यटन स्थळ आहे. इथून नाशिकला जायला लागतंय. मोखाडा खोडाला हा रोड आहे. आणि धुकं बघा किती खतरनाक आहे. आणि हा वाडा आणि हा खोडाला. चला आली मित्रांनो, या बघा काय होत्या बाई रागा, होत्या लागा कसा होत्या. अरे, कसा वाटत? बेस्ट ना? हा.
एकदम भारी.
हा. ओके बाय, याच पाय आलतो आम्ही. बघा, पुढचा काय काय दाखवता. आता सुरुवात झाली. तू वाकला. तू वाकला, वाकला रे. हा, हो, काय जाऊ ना, काय? असा वागला का असा वागायला? असा वागला का तसं वागायला? अरे किती झाडात वागायला? थोडासा मागे आहे, थोडासा थोडासा जसा आला तसा मी कंटिन्यू करतो, कारण पाऊस भरपूर इथं आपल्याला बॅटरीचा खूप आहे लागत. कॅमेऱ्यात पावसात पाणी दिसायचा जरा प्रॉब्लेम आहे. तर पुढे आपण ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. बकऱ्या.
तर आता आपण मित्रांनो खोडालामध्ये पोहोचलोय. आता आपल्याला इथे काहीतरी खायला लागेलच ना, काय काय घ्यायला लागेल इथे.
काय कुठे? हे झाले की ते?
बरोबर काढले 60 रुपये. ओके. यस, फायनली आपण पोहोचलो, पोहोचलो, पोहोचलो फायनली.
अरे हे पण लिहिलं इकडे.
हा?
त्यांना लिहिलं.
आपण आता पोहोचले. वातावरण बघा किती खतरनाक आहे आणि धबधबा आपला आलेला आहे. हा रोड आहे, बारीकसा रोड आहे आणि हा इकडे देवबानला जातो रोड. तिकडे गणपतीचं मंदिर वगैरे आहे, तिकडे बघू आपल्याला जर टाइम भेटला तर तिकडे पण जाऊन येऊ. काय? आणि हा पूल आहे. आता इथून आपल्याला ट्रेकिंग करायचं आहे, थोडीशी जवळ चालत चालत थोडंच आहे, आणि जाऊ.
तुम्हाला आधी फोन करायचा ना.
आ?
आता डायाला आलो.
आ?
परत काय डायाला येऊन काय परत मागे जाणार? किती वेळ वाढायला?
हे इथे किती वाईट, इथे खड्डा पण होता.
मी एखाद तास वाढत होतो.
मला दुसरं कोणाला फोन आहे, फक्त निल्याचा फोन.
हा.
तर मित्रांनो अंधुक अंधुक दिसेल कॅमेऱ्यामध्ये, बहुतेक पाणी घुसलेले. तर आपल्याला इकडे जायचं आहे आणि इथनं थोडंसं वरती चढायचं आहे. धबधबा एकदम जवळच आहे, बघण्यासारखा आहे. आमचे काही मित्र कधीच आलेले आहेत आमची वाट बघता बघता. आम्ही खोडालामध्ये काय काय घेतलं, थम्सअप वगैरे. तर पाणी भरपूर आहे मित्रांनो. आता इकडनं आपल्याला वाट काढत काढत जायचंय. बहुतेक पाण्यातली लाकडं वाहून आलेले.
हाच आहे तो धबधबा मित्रांनो, पण त्याच्या आपल्या जवळ जायला लागेल. ओ, इकडं पूल आहे आणि आता आपल्याला इथं वरती चढायला लागेल, कारण पाण्याचा प्रवाह पण जरा वाढलेला आहे मित्रांनो. हा डोंगर, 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 काय डोंगर, काय ती झाडी. आहा, कॅमेऱ्यात पाणी गेला मित्रांनो, कॅमेऱ्यात पाणी. आणि आपण एकदम पॉइंटच्या जवळ आलेलो आहे मित्रांनो. आणि हा तो धबधबा.